आपण पाहत आहे M24 news.
वाटेगाव मधील बापू तलावाच्या बांधकामामध्ये मोठा आर्थिक घोटाळा झाल्याचे भाजप जिल्हा कार्यकारिणी सदस्य राहुल पाटील यांचा आरोप. काम निकृष्ट दर्जाचे झाले असून स्थानिक नेते सुद्धा या घोटाळ्यामध्ये सामील असण्याची शंका. वाळवा तालुक्यातील वाटेगावमध्ये असणाऱ्या बापू तलावाच्या कामासाठी विद्यमान आमदार मानसिंगराव नाईक यांच्या प्रयत्नातून 9 कोटी 45 लाख रुपये मंजूर झाले. त्याचे काम मागील 2-3 महिन्यांपूर्वी पूर्ण झाले. मात्र पहिल्याच पावसात तलावातून गळती सुरू झाली. जसजसे पाणी तलावात साठत होते तसे तलावातून पाण्याची गळती वाढत होती. यामुळे परिसरातील नागरिकांत भीतीचे वातावरण निर्माण झाले. वाटेगावमध्ये 1972 साली दुष्काळ परिस्थिती असल्यामुळे बापू तलावांची निर्मिती झाली. तेव्हापासून आज अखेर या तलावावरती बरेच क्षेत्र पाण्याखाली आले. त्यानंतर शासन धर्तीवरती या पाझर तलावाचे साठवण तलावामध्ये रूपांतर करण्याचा निर्णय झाला. यासाठी आमदार मानसिंगराव नाईक भाऊ यांच्या फंडातून निधी मंजूर करण्यात आला. या कामासाठी केदार डेव्हलपर्स दहिवडी या कंपनीने टेंडर भरले. काम सुरू झाल्यापासून या स्थानिकच्या सरपंच व इतर बॉडीच्या सदस्यांनी वाटेगावच्या उपसरपंच सौं सोनाली पाटील यांना कुठल्याही गोष्टीची कल्पना किंवा विश्वासात न घेता ग्रामपंचायतच्या विधायक कामांमध्ये उपसरपंचांना जाणीवपूर्वक डावललं जात असल्याचा आरोप उपसरपंच सौं सोनाली पाटील यांनी केला आहे. तर तलावाची संरक्षण भिंत बांधली आहे, तिला कुठेही एकसारखेपणा दिसून येत नाही. ओबडधोबड बांधकाम केल्यासारखे दिसून येते. एका बाजूला भिंत आत खचल्याचे जाणवते. बंधाऱ्याला बाहेरच्या बाजूने चिरा पडू लागले आहेत व त्यातून पाणी गळती होत आहे. या कामाचे मूल्यमापन जर केलं तर किमान 1.5 ते 2 कोटी रुपयेपेक्षा जास्त खर्च आला नसेल असे प्रथमदर्शनी दिसून येते. त्यामुळे या कामाची चौकशी होऊन संबंधितांवर कारवाई करावी, अन्यथा आंदोलन करण्याचा पाटील यांनी इशारा दिला आहे.
रमेश पाटील, भारतीय जनता पार्टीचा जिल्हा कार्यकारिणीचा सदस्य, मुख्य संघटक, सांगली जिल्हा जागृत ग्राहक राजा, महाराष्ट्र राज्य सांगली जिल्ह्याचा मी मुख्य संघटक आहे. वाळवा शिराळा भारतीय जनता पार्टी कोर कमिटीचा विधानसभेचा मी सदस्य आहे. आज वाटेगाव येथे 1972 सालच्या बापू तलावाचे रूपांतर साठवण तलावात करण्यासाठी माननीय शिराळा विधानसभाचे आमदार माननीय मानसिंगराव नाईक यांनी 9 कोटी 45 लाख रुपयाचा निधी मंजूर करून आणलेला होता. त्या कामाचे आता अडीच महिन्यापूर्वी उद्घाटन झालेले होते. त्या उद्घाटन अडीच महिन्यापूर्वी उद्घाटन झाले आणि अडीच महिन्यानंतर ते काम पूर्णत्वास झालेले आहे. त्या कामाचा दर्जा अतिशय निकृष्ट पद्धतीनं झालेला आहे. त्या तलावाला पहिल्याच पावसात पूर्णपणे भेगा पडून गळती चालू झालेली आहे. त्यामुळे त्याचे जे काम आहे ते त्यांच्या प्लॅन एस्टिमेटप्रमाणे जे गाऊन अधिकार आहेत त्यांनी कशा पद्धतीने केलेले आहे ह्याची मला चौकशी करायची आहे. आणि ह्या कामामध्ये पूर्णपणे भ्रष्टाचार झालेला आहे. त्याला कोण कोण नेते असतील किंवा काय असतील, जे कोण आहे त्यांना जे ऑफिसर आहे त्यांनी त्या पद्धतीनुसार मी त्याचा पाठपुरावा करणार आहे. त्या पाठपुराव्यासाठी मी माननीय कलेक्टर साहेब, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी सांगली, प्रांत साहेब, तहसीलदार साहेब, BDO साहेब आणि जल व मृदू साधारण अधिकारी यांच्याकडे निवेदन देणार आहे. त्याचप्रमाणे मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व दुसरे उपमुख्यमंत्री व जलसंपदा व गृहमंत्री devendra fadnavis साहेब यांच्याकडे पण मी निवेदन देणार आहे आणि त्याचा शासन दरबारी पाठपुरावा करणार आहे. याचा काय लागला तर मी 4-5 दिवस वाट बघणार, नसली तर मी उपोषणाला बसणार आहे.
नमस्कार, मी सोनाली राहुल पाटील, वाटेगाव ग्रामपंचायत उपसरपंच. म्हणजे तलावाच्या भिंतीला होल पडून त्यातून पाणी वाहत आहे आणि हे काम व्यवस्थितरित्या झालेलं नाही, उत्कृष्टरित्या झालेलं नाही. 9 कोटी 45 लाखाचं जर काम आहे, निधी आहे, तर ते किती उत्तमरित्या करायला पाहिजे होतं. तर ते प्रत्यक्ष पाहणी करून तुम्ही सर्वांनी हे काम काय प्रतीचं झालंय आणि यात काय सुधारणा कराव्यात ते पाहावं. सामान्य जनतेचं असंच म्हणणं आहे की हे निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे पूर्ण. त्यामुळे फक्त की आवाज कोणी उठवायचा, थोडंसं भीतीचं वातावरण असल्यामुळं आणि थोडंसं राजकीय वर्चस्व नेते मंडळींनी दाबल्यामुळं आवाज उठवता येत नाहीये सामान्य जनतेला. परंतु त्यांची सर्वांची अपेक्षा आहे की कुणीतरी आवाज उठवून हे काम चांगल्या प्रतीचं झालं पाहिजे. पुढं भविष्यात जी जीवितहानी होऊ शकते, 100% होऊ शकते जर काम व्यवस्थित केलं नाही हे तर ती टाळावी, ही फक्त माझी अपेक्षा आहे शासनाकडून आणि अधिकाऱ्यांच्याकडून की त्यांनी सर्वांनी लक्ष देऊन हे काम चांगल्या प्रतीचं करावं. आणि जो भ्रष्टाचार झालेला आहे, 100% भ्रष्टाचार झालाय, कारण निधी एवढा येतो आणि काम हे अशा पद्धतीत होतं तर तिथं झालेलं नाही त्या पद्धतीत म्हटल्यावर 100% हा भ्रष्टाचार झालेला आहे. तो भ्रष्टाचार कुणी कसा काय पद्धतीत केला हे अधिकारी लोकांनी त्यांचे त्यांचे अथॉरिटी वापरून सर्व म्हणजे त्याचा निकष लावावा, एवढीच माझी इच्छा आहे.